निरविल्यावरी मग मज हरी उपेक्षेना. तुम्ही सांगितलं ना का तिथपर्यंत होईल, तर तसं नसलं होणार तरी त्याला मात्र ते करावं लागेल. कारण साधूचा शब्द आहे. आयुष्यामध्ये नामस्मरण, सद्गुरू सेवा, संप्रदाय सेवा याकरता ज्यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलंय ते संत श्रीपाद बाबा आणि संत रामदास बाबा पायी पालखी सोहळा श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर या सोहळ्याचे आपल्या सर्वांचं आदरस्थान असणारं प्रातस्मरणीय गुरुवर्य गोविंद बाबा गाडगे आपल्या व्यासपीठाच्या वतीने, यजमानाच्या वतीने बाबांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. बाबांना विनंती करतो, आपण दोन शब्दामध्ये आम्हाला सर्वांना शुभ आशीर्वाद द्यावे.
पंढरीस परमात्मा पांडुरंग परमात्मा तसेच संत शिरोमणी ज्ञानोबा, संत शिरोमणी तुकोबाराय यांच्या चरणाशी वंदन करून जर वास्तविक पाहिला तर आज या ठिकाणी आपण गेले 5 दिवस भागवत कथेचा आनंद उपभोगत आहोत. ती भागवत कथा श्रवण करीत असताना आपण तन मन धनाने आजच्या यजमान आपले Newale साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या संयोजनातून हा भागवत कथेचा आणि आपल्याला आनंद आपण लुटत आहात. गुरुवर्य पोपटबाबा महाराज टकवे यांच्या माध्यमातून अशी गोड कथा आपण श्रवण करीत आहात. नुसती कथा श्रवण करीत नाही, मी अनेकदा भागवत कथा ऐकत असतो बऱ्याच लोकांची, परंतु बाबांचं जे भागवत कथा आहे ते अतिशय सुंदर. त्याच्यातून आपण मनुष्य जन्माला कशाला आलेलो आहोत, त्या आलेल्यानंतर भागवत कथाचा श्रवण करीत असताना आपल्याला तत्वज्ञानाचा विषय अति सुंदर विषयातून आपल्याला ते समजून देतात आहे. माझ्या जीवनामध्ये प्रथमता प्रसंग आला त्यांचा भागवत कथेचा ऐकण्याचा, तो म्हणजे मुंबई या ठिकाणी पवई ठिकाणी आणि 7 दिवस आम्ही आणि ती भागवत कथा तन आणि मनाने, तनाने नाही मनाने आणि ऐकलेले आहे. हे तेव्हापासून असं वाटतंय का जिथे जिथे बाबांची कथा असेल ती श्रवण करण्याकरता, कथा सर्वांना माहिती, पण त्या माध्यमातून जे मनुष्य जीवनाचा उद्धार कार्य आपल्याला हवे सद्गुरूंच्या कृपेने त्या माध्यमातून भगवंताच्या नामाचा जर चिंतन केलं तर आपल्या जीवनाचा कसं सार्थक होतो, आपण त्या स्वरूपाला कसं प्राप्त होतो, असे गोड स्वरूपाने आणि आपल्याला ते सांगत असतात. वास्तविक त्यावेळेला परमार्थाची वाटचाल करताना बाबांना माहिती आहे का नाही, परंतु उद्याचा जो दिवस आहे तो आमचा त्यांच्या गावाला पारगावामध्ये होता तो, कारण गोकुळाष्टमीच्या निमित्ताने आबा आणि 3 वाजता कंपनीत सुटून 7 वाजेपर्यंत मराला बसायचे आणि तिथून पायी पायी पारगावाला 9 वाजेपर्यंत गुडघ्या इतक्या पाण्यातून, कारण आता तुम्ही 2 दिवस पाहिले पावसाचं टायमर आणि ते तर पावसाचं आगर आहे, अशा गुडघ्या पाटातून अंधारात काही न करताना आणि आम्ही त्या वरावर अंधारून यशोबाबाला हाका मारायची आणि त्यानंतर तिथं आमचा कीर्तनाचा कार्यक्रम करायचे. बाबांच्या आईच्या आता पहाटे 5 वाड्या मासवाड्या खायच्या आणि परत सेकंड मुक्कामाला यायचं. अशी आमची परमार्थाची सुरुवात. आणि त्या माध्यमातून बाबा त्यावेळेला तिथे नसायचे, परंतु तिथली जे काय असतील माधवातर्फे यशवंतराव पाटील आणि या ठिकाणी आम्ही कीर्तनाचा कार्यक्रम असतो उद्याचा दिवस. आणि त्यानंतर आताही तो कार्यक्रम चालू आहे का तो मला कारण प्रकृतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला जाता येत नाही, असं ते आहे. आणि आज इकडे येण्याचं जे प्रयोजन होतं ते सकाळी माझ्या सुरेखाताईचं प्रवचन त्या ठिकाणी होते. आपले साधक वाघ त्यांच्या पत्नीचं वर्षश्राद्ध होतं त्या ठिकाणी येणं झालं. आणि अचानक ठिकाणी आपल्याला या ठिकाणी एक दिवस का होईना, परवाला बाबांचा माझा फोन झाला, एक दिवस कमी कथेला जायचंय आणि तो आता उद्या यायचं. तर उद्याचा आपल्या गवतेताईचा आपला ज्ञानेश्वर माऊली आहे त्यांच्या वडिलांचं श्राद्ध आहे. परवाला काल्याचा दिवस आहे. आपले गुंडसाहेब यांच्या आईचं निर्वाण झाल्यानंतर त्यांची दसक्रिया आहे, म्हणजे त्या 2 दिवसाला आपल्याला गॅरंटी तोपर्यंत आणि बुधवारी तर काल आहे, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी येत नाही. म्हणून 3 वाजता यायचं ठरलं होतं, नियोजनही झालं होतं, परंतु अचानकपणे पाहुणे आले, बाबांनी सांगितलं आणि ते नेमके 3 वाजता त्या ठिकाणी हजर झाले. एक प्रसंग सांगतो का पाहुणे आल्यानंतर आपण जरी परमार्थ करत असतो, माळा जरी ओढीत असतो, तर पाहुणे आल्यानंतर आपला किती पाहुणे आपण एक माळांची आणि आपण आवर्तन करीत असतो, परंतु ते परमार्थामध्ये नव्हे, पाहुण्यांचा आदर सत्कार करणं आणि आपल्याला आणि सुनिश्चित आहे. मगाशी बाबांनी सुद्धा आल्या आल्या कथा थांबवली आणि माझं थोडंसं अभिनंदन केलं. मला काय त्याच्याबद्दल फार मोठं व्हायचं नाही, परंतु आज या ठिकाणी आपले नेवाळे बाबा यांच्या माध्यमातून ही जी कथा चालू आहे त्यांच्याही परिवारातर्फे त्यांनाही आनंद होत असतो. मी परमात्मा परमेश्वर पंढरी पाटवले माझे सद्गुरू श्रीपाद बाबा रामदास बाबा यांच्या चरणाशी विनंती करीन का बाबा या Newale परिवारांना आणि उदंड आशीर्वाद असाच त्यांच्याकडून परमार्थ उत्तरोत्तर घडो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करून इथे थांबतो. जय हरी, जय हरी, जय.
धन्यवाद बाबा.